विधानसभा निवडणुकीत जी मतदार यादी वापरली ती स्थानिक स्वराज्य संस्थेला नको, बाळासाहेब थोरात. राहुल गांधी यांनी मतचोरी होत असल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने थातुरमातुर उत्तर दिलं. आयोगाचं उत्तर इतिहासातील सर्वात बोगस उत्तर आहे. कोणतीही चौकशी केली नाही, खुलासा केला नाही. महाराष्ट्रातील निवडणुकाही अशाच बोगस मतदार यादीतून झाल्या आहेत, असा आरोप काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. आज मनसे आणि महाविकास आघाडीने मतचोरीच्या मुद्द्यावर भव्य मोर्चा काढला आहे. विधानसभा निवडणुकीत जी मतदार यादी वापरली ती स्थानिक स्वराज्य संस्थेला वापरू नका, असं आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं होतं. आम्ही सर्वजण होतो, लोकशाही मानणारे सर्वच आले पाहिजेत असा आमचा आग्रह होता. आम्ही गेलो, उत्तर मिळालं नाही. अनेक उदाहरणं दिली, असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. नगरपालिकेसाठी मतदार याद्या जाहीर केल्या. विधानसभेच्या मतदार यादीत घोळ आहे, बोगस लोकांची नोंद आहे, ते तसेच ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. मतदार याद्या दुरुस्त झाल्याच पाहिजेत अशी आपली मागणी आहे. सत्ताधाऱ्यांनी मूक मोर्चा काढला. या मोर्चात निवडणूक आयोग सामील झाला की काय असं वाटतंय, अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
आदरणीय राहुलजी गांधी यांनी दाखवून दिलं की देशाच्या निवडणुका वोट चोरीमधून होत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोग खरं म्हणजे राजीव गा-, राहुलजी गांधी हे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं जे उत्तर दिलं ते थातूर मातूर उत्तर दिलं. केंद्रीय निवडणूक आयोगाचं उत्तर इतिहासातलं सगळ्यात बोगस उत्तर म्हणून नोंदलं जाईल. त्यांनी खुलासा केला नाही, चौकशी केली नाही. आणि त्यावेळेस हेही लक्षात आलं की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा अशाच बोगस पद्धतीनं बोगस मतदार यादीवर झालेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, त्यांना म्हटलं की जी मतदार यादी तुम्ही विधानसभेच्या वेळेस वापरली ती आता स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही वापर करू नका. स्थानिक स्वराज्य संस्थेला या निवडणूक या-, मतदार यादीचा वापर करू नका. जी विधानसभेची मतदार यादी होती तिच्यामध्ये कोणताही हरकतीवर निर्णय न घेता त्यांनी एक जुलैला ती राज्य निवडणूक आयोगाच्या ताब्यात ती यादी देण्यात आली. आम्ही दोन्ही निवडणूक आयोगांना भेटलो, आम्ही सर्वजण होतो, सर्वांना निमंत्रित करण्यात आलं होतं की जे जे लोकशाही मानतात त्या सगळ्यांनी आलं पाहिजे असा आग्रह आमचा होता.
आम्ही गेलो, उत्तर देऊ शकले नाही. राज्य निवडणूक आयोगाकडे गेलो, त्यांनी उत्तर दिलं नाही. अनेक उदाहरणं हे आम्ही सांगितले कसं चुकीचं चाललेलं आहे याचे. मी आपल्याला एक उदाहरण सांगेल आणि माझं भाषण संपवेल की माझा जो मतदारसंघ आहे संगमनेरचा, जो ग्रामीण भाग आहे संगमनेरचा, त्याच्यामध्ये साडे नऊ हजार मतदार यादी बोगस आहे. साडे नऊ हजार, त्यामध्ये शहर नाही, शहराचं मतदार संख्या साठ आहे, ते मात्र त्यात नाही. साडे नऊ हजार आहे. आम्ही हरकत घेतली, हरकत घेऊन सांगितलं की हे दुरुस्त झालं पाहिजे. आम्हाला तहसीलदारनं उत्तर दिलं की कोणताही अधिकार आम्हाला नाही, हे दुरुस्त करण्याचा अधिकार नाही, हे लेखी उत्तर त्यांनी दिलेलं आहे. याचा अर्थ विधानसभेला जी निवडणूक मतदार यादी होती ती कोणत्याही दुरुस्तीशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांना वापरली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. ही बोगस मतदार यादी आहे, ही दुरुस्त झाली पाहिजे, हा आपला आग्रह आहे, हेच सांगेल मी. त्याकरता आजचा हा मोर्चा आहे. त्यानंतर निवडणूक आयोगानं परवा एक पत्र काढलं आणि म्हटलं की याच्यामध्ये दुरुस्त्या करावा, कधी करावा, का करावा, आणि त्याच्या अगोदर नगरपालिकेकरता मतदार याद्या या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मागच्या विधानसभेच्या मतदार यादीमध्ये प्रचंड असा घोळ आहे, बोगस मतं नोंदवण्यात आलेले आहेत, ते तसेच ठेवून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की मतदार यादी दुरुस्त झालीच पाहिजे, त्यानंतर निवडणूक घेतली जावी, याकरता आपण सर्वजण आग्रही आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.